Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एक जुलै संपूर्ण राज्यभर कृषी दिन आपण साजरा करतोय. या कृषी दिनाच्या पहिल्यांदा सर्वांना मनापासून शुभेच्छा. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्या विभागामध्ये जे चाललेलं काम आहे, त्यातलं एक कृषी विभागाशी संबंधित अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं अभियान एक जुलैच्या कृषी दिनाच्या निमित्तानं आपण सुरू करतोय. या कार्यक्रमामध्ये एका बाजूला शेतकऱ्यांना प्रशिक्षण, मार्गदर्शन, एक्सपोजर व्हिजिट आणि त्याचबरोबर ऊस उत्पादन वाढीसाठी हेक्टरी सव्वाशे टनासाठी सुद्धा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची स्पर्धा आपण आयोजित केली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की या ऊस उत्पादन वाढीसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हावं. उत्पादन वाढीसाठी आणि स्पर्धेतून अधिक चांगल्या पद्धतीने दर्जेदार अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी आपण सर्वांनी एक जुलैच्या कृषी दिनाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं या अभियानामध्ये सहभागी व्हावं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.